देवळी ते डिगडोह मार्गावरील यशोदा नदीवरील पुलाचे बांधकाम मागील एक वर्षापासून सुरू असून त्यात प्रचंड दिरंगाई होत आहे. गावकऱ्यांच्या वाहतुकीसाठी तात्पुरता मार्ग तयार करण्यात आला होता, मात्र तो अतिशय धोकादायक ठरला आहे. आज सायंकाळी 5 वाजता भारत गणपत चौधरी हे बैलजोडी घेऊन जात असताना बैलासकट ते नदीत पडले. शेतकऱ्यांनी जीव वाचवला, मात्र दुर्दैवाने एका बैलाचा मृत्यू झाला.
वापस जायच्या वेळेस ज्या रस्त्याने मी आलो त्या रस्त्यामध्ये बैल पायलीमध्ये पडून त्याचा मृत्यू झाला. त्याच्यासोबत माणूसही गेला होता, पण तो नशिबाने त्याला साथ मिळाली म्हणून तो बाहेर निघाला आणि बैल त्या पायलीमध्ये फसून मृत्युमुखी पडला.
GSYच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे या ठिकाणी डिगडोह येथील पुलाचे बांधकाम रखडले आणि हे पुलाचे बांधकाम रखडल्यामुळे आज शेतकरी शेतातून बैलजोडी घरी घेऊन जात असताना त्या नदीवरच्या डायव्हर्शनच्या ढोल्यामध्ये बैल अडकून तो बैल त्या ठिकाणी मृत्युमुखी पडला. ही अत्यंत दुःखद घटना आहे. पोळ्यासारख्या सणासुदीच्या दिवसावर ही घटना होणे हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि सुदैवाने यामध्ये कुठलीही मनुष्यहानी झाली नाही, ते बैलावरून ही घटना टळली, परंतु या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे आज शेतकऱ्यासमोर एक मोठी अडचण निर्माण झाली.
या घटनेमुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असून आगामी शेतीकाम कसे पार पडणार याची चिंता निर्माण झाली आहे.